मोठी बातमी समोर येते. 10वी 12वीच्या निकालाच्या तारखा ठरलेल्या आहेत. 13 मे रोजी 12वीचा निकाल लागणार आहे, तर 15 किंवा 16 मे रोजी 10वीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. मे महिन्यामध्ये 10वी आणि 12वीचा निकाल लागण्याची माहिती समोर येत होती. आता तारीख समोर येते. 13 मे रोजी 12वीचा निकाल लागणार आहे, तर 15 ते 16 मे रोजी 10वीचा निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आपले प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. अमोल, काय अधिकची माहिती?
खरं तर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेची उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण झालेली आहे आणि आता 12वीचा निकाल 13 मेला घोषित होईल, तर 10वीचा निकाल हा 15 किंवा 16 मेला घोषित होईल असं बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आता उत्सुकता लागलेली आहे, कारण की परीक्षा ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत त्यानंतर आता निकाल कसा लागतोय याकडे सर्वांचं लक्ष आहे आणि त्यामुळे 13 मेला 12वीचा निकाल जाहीर होईल. यंदा पहिल्यांदाच 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आपण पाहिलं तर दरवर्षी पेक्षा 10 दिवस अगोदर सुरू झालेली होती आणि त्यामुळे हा निकालही साहजिक आहे की लवकर लागावा अशी विद्यार्थ्यांची एक अपेक्षा होती आणि त्यानुसार आता 13 मेला 12वीचा निकाल जाहीर होईल. 10वीच्या निकाला मात्र बाबत तारीख घोषित झालेली नाहीये, ती 15 किंवा 16 मेला होऊ शकते, पण ही तारीख आहे ती शिक्षण मंत्री घोषित करतील असं सुद्धा बोर्डाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
जी, धन्यवाद अमोल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.